आधी सांगतो. आपण आपल्या बाळाला घेऊन एखाद्याच्या शेजाऱ्याच्या घरी गेलो, आपण ते बाळ ठेवलं आणि त्या महिलेसंग बोलायला लागलो तर बाळ काय करतं, चालत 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 जातं आणि फ्रीज उघडतं. मग त्या महिलेनं चहा ठेवलेलं असतं. मग आपलं बाळ ते फ्रीज उघडतं, त्यावेळेला आपलं लक्ष त्या चहाकडं असतं का आपल्या बाळाकडं असतं? आता शिंदे साहेबांचं ते आमचं फोनवरनं झालंय, आता घरचं झालोय मी, काय आता वक्ता राहिलेलं नाही बरं का. त्यामुळे मी तुम तुम्ही मला माझ्याशी बोलला तर काय अडचण नाही. आपलं लक्ष कोणाकडे असतं, बाळाकडे असतं का चहाकडं? बाळाकडे असतं का नाही? मग आपण काय करतो, त्याला खुणवतो, खाली बस खाली बस खाली बस, खुणवतो का नाही? पण ते ऐकतं का? मग उशीर खुणवून झाल्यावर आपल्या लक्षात येतं की ही बावर गेलंय. हे खुणवून ऐकणारातलं सगळ्या बायका नाही एका सुरात म्हणल्या, ह्याच्यावरनं वळखा आपण कोण आहे. म्हणजे मी बी त्यातलाच आहे बरं का. मग आपण काय म्हणतो, बस खाली. त्यावेळेला ती महिला काय म्हणते, असू दे बाळ आहे, आणि ती त्याला त्यातला केक काढून देत, आईस्क्रीम काढून देत. मग आईस्क्रीम खाल्ल्यावर पोरगा आपल्याला चहा दिल्यावर ते बाळ काय म्हणतं की मला बी चहा पाहिजे. त्यावेळेला आपण काय म्हणतो, आता आईस्क्रीम खाल्लंय चहा नको. पण ती महिला काय म्हणते, असू दे ते बाळ आहे, पिऊ दे चहा. आणि मग कप फोडला तरी काय म्हणत नाही. आज्या बरोबर नातू किंवा नात रस्त्यात निघालं तर गावातली सगळी माणसं त्याच्या बाळाच्या गालावर हात फिरवतात का नाही? आणि दुकानातलं एखादं बिस्किट देतात, चॉकलेट देतात. दुकानदार सुद्धा बिन पैशाचं बरणीतलं एखादं चॉकलेट देत. आता मला सांगा, त्या बाळावर प्रेम आहे म्हणून ते त्याला देतात का तिची आजी सोबत आहे म्हणून देतात, आजोबा सोबत आहे म्हणून देतात? हो, आजी आजोबा आणि मम्मी सोबत आहे म्हणूनच देतात का नाही? आजी शिवाय, आजोबा शिवाय, मम्मी शिवाय ते पोरगं कोणाच्या घरात गेलं आणि त्यानं फ्रीज उघडला तर एका क्षणात ते बाळाचं कार्ट होईल का नाही? आपण सोबत असतो तेव्हाच त्या बाळाचं कौतुक असतं. हे सगळ्यांनी ध्यानात घ्यायचं. ते तेवढं प्रिय जगाला नाही, अजिबात नाही. पण आपण सोबत असतो ना, आपल्याला वाटतं की आपलं बाळ जगाला प्रिय आहे. मग बाळा ज्या वेळेला आपल्याशिवाय एखाद्याच्या घरात फ्रीज उघडायला जातं त्यावेळेला क्षणात ते बाळाचं कार्ट होतं. मग आयुष्यभर तो आजोबा आपल्या नातवाजोबावर फिरू शकणार आहे.